नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. आदिवासींची अस्मिता हजारो वर्षांच्या भारतीय जाणीवांचा अविभाज्य भाग असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भगवान बिरसा मुंडा यांना जयंतीनिमित्त देशभरात अभिवादन. नागपूर इथं राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीसाठी आजही अर्ज दाखल करता येणार. गझलनवाज भीमराव पांचाळे यांना मृदगंध पुरस्कार जाहीर. कोलकाता कसोटीत दक्षिण आफ्रिकेच्या दुसऱ्या डावात 7 बाद 93 धावा आणि छत्रपती संभाजीनगरसह जालना आणि बीड जिल्ह्याला थंडीचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. आदिवासींची अस्मिता हजारो वर्षांच्या भारतीय जाणीवांचा अविभाज्य भाग असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. स्वातंत्र्यसैनिक आणि आदिवासी समुदायाचे नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी देशभरात काल आदिवासी गौरव दिवस साजरा झाला. याच अनुषंगानं गुजरातमधल्या नर्मदा जिल्ह्यातल्या देडीपायाडा इथं या कार्यक्रमात पंतप्रधान बोलत होते. स्वातंत्र्य लढ्यात आदिवासींच्या योगदानाकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
जनजातीय गौरव हजारों वर्षों से हमारे भारत की चेतना का अभिन्न हिस्सा रहा है. जब जब देश के सम्मान, स्वाभिमान और स्वराज की बात आई तो हमारा आदिवासी समाज सबसे आगे खड़ा हुआ. हमारा स्वतंत्रता संग्राम इसका सबसे बड़ा उदाहरण है. आदिवासी समाज से निकले कितने ही नायक नायिकाओं ने आजादी की मशाल को आगे बढ़ाया.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या सुरत स्थानकाची काल पंतप्रधानांनी पाहणी केली. अंत्रोली इथं उभारल्या जात असलेल्या या स्थानकाचा दौरा करून पंतप्रधानांनी अधिकाऱ्यांशी चर्चेत करत कामकाजाचा आढावा घेतला. आदिवासी संस्कृती जपण्यासाठी राज्य सरकार अनेक नव्या योजना आखत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात दिली. स्वातंत्र्यसेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या औचित्यानं राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात मुख्यमंत्री बोलत होते. आदिवासींसाठी राबवत असलेल्या शैक्षणिक योजनांचा आढावा घेताना मुख्यमंत्री म्हणाले,
आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधरवण्याचं काम आपण केलं. स्वयंसारखी योजना सुरू केली, ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण 60,000 रुपये हे बाहेर शिकण्याकरता, राहण्याकरता देतो. कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं.
आदिवासींना जल, जमीन आणि जंगलापासून न तोडता त्यांना संरक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून आदिवासी नायकांना शोधून त्यांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठीही सरकार प्रयत्न करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय रस्ते, परिवहन आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. त्यांनी सरकार आदिवासींच्या प्रगतीसाठी करत असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेतला. XSIO industry, Blackstone आणि राज्याचा उद्योग विभाग यांच्यात काल नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 5127 कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. गुंतवणुकीची ही रक्कम 3000 कोटींनी वाढवून 8000 कोटी करण्यात येईल, अशी घोषणाही या कंपनीनं केली. दरम्यान, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल XSIO industrial and logistic पार्कचं भूमिपूजन करण्यात आलं. 700 कोटी रुपये गुंतवणुकीतून समृद्धी महामार्गालगतच जागतिक दर्जाचं हे पार्क उभारण्यात आलं आहे. दुसऱ्या टप्प्यात 105 एकरावरील लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजनही काल झालं. यामुळं जवळपास 10,000 रोजगार निर्माण होतील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान, मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. सिडको चौकात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं तसंच हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या क्रांती चौक परिसरातल्या अर्धपुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळेत या रस्त्यांवरची वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या भाजप कार्यालयाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज होणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांची नामनिर्देशनपत्र ऑनलाईन तसंच ऑफलाईन पद्धतीनं आज रविवारीही स्वीकारली जाणार आहेत. आज सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत नामनिर्देशनपत्र स्वीकारण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले आहेत. नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत येत्या 17 नोव्हेंबर म्हणजेच उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच आहे. तरी अधिकाधिक इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र आज दाखल केल्यास उद्या अखेरच्या दिवशी होणारी धावपळ टळू शकेल, असंही राज्य निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. निवडणुकीत पराभव झाला म्हणून काँग्रेस संपेल ही टीका निरर्थक असून काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा नव्या जोमानं आणि ताकदीनं उभा राहील, असा विश्वास काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी व्यक्त केला. मुंबईत काल काँग्रेसचं एक दिवसीय शिबिर झालं, त्यावेळी ते बोलत होते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी बोलताना नकारात्मकता सोडून लढाऊ बाणा अंगी बाळगण्याचं आवाहन केलं. अहिल्यानगर जिल्ह्यात राळेगण सिद्धी इथं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी काल पाहणी केली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मभूषण अण्णा हजारे यांचीही आबिटकर यांनी भेट घेऊन संवाद साधला.
लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार गझलनवाज भीमराव पांचाळ यांना जाहीर झाला आहे. 26 नोव्हेंबरला उमप यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त 15वा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारंभ मुंबईत होणार आहे. यावेळी पांचाळ यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मानपत्र आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्य युवक महोत्सव इंद्रधनुष्य 2025 नुकताच जळगाव इथल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पार पडला. त्यात ललित कला प्रकारातील माती कला स्पर्धेत नांदेडच्या वैभव विष्णू गिराम या विद्यार्थ्यानं तृतीय क्रमांक मिळवला. बालरंगभूमी परिषदेच्या बीड शाखेच्या वतीनं जल्लोष लोककलेचा हा लोककला महोत्सव काल बीड इथं पार पडला. KSK महाविद्यालयात झालेल्या या महोत्सवात जवळपास 400 बालकलावंत आणि संघ सहभागी झाले. छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी कार्यालयात काल भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतही काल बिरसा मुंडा यांना अभिवादन करण्यात आलं. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयातही बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहण्यात आली. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजनांची काल पाहणी केली. जिल्ह्यातील गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा सुरळीतपणे होण्यासाठी संबंधित यंत्रणांना सूचना दिल्या. जिंतूर तालुक्यात विविध ग्रामपंचायतींना त्यांनी प्रत्यक्ष भेटी दिल्या. कैरो इथं झालेल्या जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय नेमबाज ईशा सिंगनं महिलांच्या 25 मीटर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक जिंकलं. ईशाचं हे पहिलंच वैयक्तिक जागतिक अजिंक्यपद पदक आहे. 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह भारत पदक तालिकेत तिसऱ्या स्थानावर आहे. चीन 10 सुवर्णांसह आघाडीवर तर कोरिया 6 सुवर्णपदकांसह दुसऱ्या स्थानकावर आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघांदरम्यान कोलकाता इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याचा कालचा दुसरा दिवस गोलंदाजांनी घालवला. काल दिवसभरात दोन्ही संघांच्या गोलंदाजांनी एकूण 16 बळी घेतले. भारतानं आपला पहिला डाव 1 बाद 37 धावांवरून पुढे सुरू केला आणि पहिल्या डावात नाममात्र 30 धावांची आघाडी घेत 189 धावात यजमान संघ सर्वबाद झाला. KL राहुलनं सर्वाधिक 39 धावा केल्या तर आफ्रिकेचा गोलंदाज सायमन हार्मरनं 4 गडी बाद केले. दुसऱ्या डावात पाहुण्या संघाचे 7 फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत गेले. रवींद्र जडेजानं 4 बळी घेतले. काल दिवस अखेर दक्षिण आफ्रिकेच्या 7 बाद 93 धावा झाल्या असून कर्णधार टेम्बा बाउमा 29 धावांवर खेळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश भारतभूषण क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे त्यांनी काल राजीनामा सादर केला. आपली पुढील राजकीय भूमिका लवकरच जाहीर करणार असल्याचं योगेश क्षीरसागर यांनी सांगितलं आहे.
नांदेड जिल्ह्यातील उद्योजकांनी शासनाच्या मैत्री सहाय्य प्रणालीचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अमोल इंगळे यांनी केलं आहे. यासाठी नोंदणी, सहभाग तसंच लाभाच्या विविध सुविधांबाबत काही अडचण असल्यास जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधण्याचं आवाहनही इंगळे यांनी केलं आहे. दक्षिण मध्य रेल्वेतर्फे नांदेड तिरुचिरापल्ली नांदेड ही विशेष रेल्वेगाडी सुरू करण्यात आली आहे. एकूण 22 डब्यांची ही रेल्वे नांदेड इथून दर मंगळवारी दुपारी तर तिरुचिरापल्ली इथून दर बुधवारी रात्री सुटणार आहे. राज्यात काल जळगाव इथं सर्वात कमी 8.7 अंश तापमान नोंदवलं गेलं. मराठवाड्यात बीड इथं 10.5 अंश, परभणी इथं 11.7 अंश तर छत्रपती संभाजीनगर इथं 12.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आज आणि उद्या तर जालना तसंच बीडला उद्या थंडीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. आदिवासींची अस्मिता हजारो वर्षांच्या भारतीय जाणीवांचा अविभाज्य भाग असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भगवान बिरसा मुंडा यांना जयंतीनिमित्त देशभरात अभिवादन. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीसाठी आजही अर्ज दाखल करता येणार आणि छत्रपती संभाजीनगरसह जालना आणि बीड जिल्ह्याला थंडीचा येलो अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.